रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग पाचवा. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दीनाचा, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जे विसवे प्रेम द्यावे प्रीतीचे. देव भक्तांच्या अंतःकरणात आपल्याविषयी असलेले प्रेम स्वीकारतो आणि भक्तापासून प्रेमाचा लाभ आपल्यास होईल काय हे तो पाहतो. देव भक्तांचा प्रेमी आहे हे निश्चित. आपल्या शुद्ध ऐश्वर्यादी गुणांनी भक्तांना सुशोभित करतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव भक्ताबरोबर जेवतो व भक्तांना खरे प्रेम देतो किंवा स्वतःच्या प्रेमाविषयी प्रेम देतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.